Hello, good morning, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि आज Sunday special आमच्याकडे काय नाश्ता बनणार आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आत्ता माझा चहा वगैरे झालेला आहे, पण अजून आंघोळ नाही झालेली. आणि तुम्हाला दाखवते आत्ता किती वाजले. आत्ता आठ सव्वा आठ वगैरे वाजलेत. तर आठ वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि आज सुरुवात केलेली आहे किचनमधून. आणि आज नाश्ता बनणार आहे काय ते तुम्हाला दाखवते आणि नंतर मग नाश्ता पण बनलेला दाखवेल. त्याच्या अगोदर मी आंघोळ वगैरे करून घेते. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. तर आज नाश्ता बनणार आहे आमच्याकडे आप्पे आप्पे बनणार आहेत. तर त्याचं हे बॅटर आहे आणि या बॅटरमध्ये मी मिक्स डाळी म्हणजे उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तांदूळ आणि थोडीशी मूग डाळ टाकलेली आहे. तर प्रमाण सांगते मी याचं. एक वाटी उडदाची डाळ असेल तर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि नाही सॉरी अर्धी वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चण्याची डाळ घ्यायची आणि एक थोडीशी हरभ मुगाची डाळ टाकायची. मुगाच्या डाळीने आप्पे थोडेसे हलके होतात त्याच्यासाठी. आणि बघा रात्री मी चार पाच तास भिजवून ठेवल्यानंतर हे वाटून घेतलेलं आहे आणि याच्यात दोन चमचे तेल टाकून हाताने छान असं हे फेटून घेतलेलं आहे. आणि बघा किती छान फर्मेंट झालेलं आहे हे बॅटर. आणि आता याचे आम्ही वडे बनवणार आहोत. मस्त छान फुलले, थंडी आहे तरी पण छान फुलले. आणि भिजत घालताना त्याच्यातच एक चार पाच दाणे मेथीचे टाकायचे, म्हणजे फर्मेंटेशन छान होतं. तर आता केल्यावर दाखवते तुम्हाला हे आप्पे. तर इथं ऐश्वर्याने सुरुवात केलेली आहे चटणीची वगैरे. सांबार कुकरमध्ये लावते आणि चटणीची ती तयारी करत आहे. आणि पुढे बघा पूर्ण व्हिडिओ. ही चटणीसाठी काढले. आता ह्याच्यात खोबरं टाकणार आहे. खोबरं काढले मी, खोबरं टाकले तर आधीच नाही. इकडं शेंगदाणे भाजणं चालू आहे. इथं सांबारचा कुकर लावलेला आहे आणि खोबरं टाकून घेतलेलं आहे. अगोदर जे मी तुम्हाला दाखवलं होतं खोबऱ्याच्या चटणीसाठी जे साहित्य होतं ते, त्याच्यात पाणी टाकून आता ती मी वाटून घेणार आहे ऐश्वर्या. आणि इथं बघा कांदा मी आप्प्यात घालण्यासाठी बारीक चिरलेला आहे आणि किती बारीक चिरले बघा, खूप बारीक चिरता येतो मला कांदा.
मस्त उडीद.
नाही नाही मुगाची.
आणि थोडेसे मेथ्या टाकायचे. मम्मी
मेथी, आपले तांदूळ, उडीद डाळ टाकली आपण.
आता तुला घरी जास्त एवढं मोठं पातेलं करायचं असेल तर हे पातेलं भर तू तांदूळ घेशील, अर्ध इथपर्यंत पातेलं उडदाची डाळ घेशील आणि त्याच्या अर्ध इथपर्यंत ही घेशील, ती हरभऱ्याची डाळ घेशील आणि थोडीशी मग एक छोटी वाटी वगैरे असं ह्याची डाळ टाकायची
हम्म. उडीद. उडीद
मुगाची
हम्म.
आणि मेथ्या टाकायच्या, मग थोडे जास्त मेथ्या टाकायच्या. आणि इथं मी ऐश्वर्याला आप्प्याच्या मिश्रणाचं म्हणजे डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण सांगत होते. घरी तिनेच भिजत घातलं होतं, पण थोडंसं जास्त प्रमाणात करायचं म्हटलं तर कसं करायचं ते मी तिला सांगत होते. ती म्हटली मी माहेरी गेल्यावर मी आप्पे करेन, तर ते मी तिला सांगितलं प्रमाण. आणि नंतर आप्पे टाकण्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण वाटून घेतलं आणि नंतर याच्यात ते वाटण टाकलं, कांदा टाकला, मीठ टाकायचं आणि थोडासा सोडा टाकायचा आणि सरसरीत असं हे बॅटर तयार करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला अजून याच्यात दुसऱ्या कुठल्या पण भाज्या तुम्ही याच्यात घालू शकता, जसं मटार, गाजर, कोणाला टोमॅटो पण आवडत असेल तरी घातलं तरी पण चालतं, काहीच हरकत नाही. तुम्ही कुठल्या पण भाज्या त्याच्यात घालू शकता जशा आवडीप्रमाणे. तर मी आत्ता याच्यात फक्त कांदाच घातलेला आहे, बाकी कुठल्या भाज्या नाही घातल्या आणि तसेच आवडतात म्हणून मी फक्त कांदाच घातला आहे. आणि मिश्रण छान असं हलक्या हाताने फेटून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि आप्पे तयार करायला आप्पे पात्र गरम केल्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर आप्पे टाकले आणि वरतून थोडंसं तेल सोडून झाकण लावायचं आणि एक पाच ते सात मिनटं थोडंसं वाफवून द्यायचं आणि परत नुस दुसऱ्या बाजूने ते पलटी करायचं. तोपर्यंत इकडं सांबार तयार झालं होतं, चटणी पण तयार झाली होती. ऐश्वर्याने सांबारला चटणीला दोन्हीलाही फोडणी देऊन घेतली होती आणि इकडं एका साईडला आप्पे पण तयार होत होते. तर एक पाच सात मिनिटं झालेली आहेत. साईडला शेंगदाणे दिसत आहेत तुम्हाला, शेंगदाणे भरपूर होते, ते थोडे थोडे करून ते गरम करून घेतले कारण खराब होतात नंतर, त्याच्यासाठी भाजून ठेवले की मग पटकन खराब होत नाहीत. आणि आप्पे बघा छान निघतायत. एक मधलाच होता तो थोडासा चिकटला होता, बाकी सगळे एकदम छान असे हे आप्पे निघालेले आहेत आणि खूप छान टेस्टी असे हे आप्पे झाले होते. आणि दुसऱ्याही साईडनी थोडंसं खालच्या साईडनी पण एखाद एखाद दोन मिनिटं ते दोन तीन मिनिटं थोडंसं परत वाफवून घ्यायचं. छान आणि मस्त असे हे आप्पे तयार झाले, क्रिस्पी आणि खुसखुशीत असे हे आप्पे तयार झाले होते. आणि नंतर तिने अक्षयला खायला दिले, तर छान खरंच छान झाले होते. खार कुरकुरीत आणि आतून असे नरम, वरतून कुरकुरीत आणि टेस्ट पण छान लागत होती. आवडतात आम्हाला पण आप्पे, तर तुम्ही पण नक्की करा आणि करून बघा, छान लागतात. आणि
<clears throat> थोडासा व्हिडिओ मोठा आहे तरी पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर ह्या लॉन्ड्री बॅग आहेत, दोन मागवलेल्या आहेत फ्लिपकार्टवरनं अक्षयने. तर मी ओपन केल्या होत्या अगोदर, मी ती तुम्हाला दाखवते. आणि केवढ्याला मागवल्यात अक्षयला माहिती, कितीला मागवल्यात अक्षय ह्या?
तीनशे दहा.
तीनशे दहाला दोन मागवल्यात. तर कशा आहेत बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि ही एक आहे आणि सेम अशीच ही पण आहे. त्याला खालचा बेस आहे हा, असं फोल्ड केलेली आहे. आणि ही अशी, आणि हा जो खालचा बेस आहे तो असा याच्यात टाकायचा.
किती
हा
वाटते?
छोटीच तर आहे, काय खूप मोठी नाही हे, काय कुठं मोठी आहे?
पॅकिंग मध्ये वाटतं.
हा हा ते याच्यामुळे दिसतंय पॅकिंगमुळे. आणि ही अशी आहे, छान आहे बरं का. दीडशेला म्हणजे एकशे पंचावन्नला पडली एक, तर एकशे पंचावन्नच्या ह्यानी छान आहे ना, एवढी काही लई महाग नाही आणि खूप छोटी पण नाही, तर ओके आहे. जास्त जागा पण घेणार नाही, छोट्या जागेत बसणार. आणि ही पण एक आहे, तर दोन आहेत आणि मस्त आहे. प्राईस वाईज बघितलं तर ठीक आहे. ह्याचं हे असंच असतंय का? हे इथं इथं असं फोल्ड आहे,
काय
असं हे फोल्ड आहे, हां खालीच ठेवायचं.
खाली ठेवायचं असेल ते त्याचं त्याचं नाही का फुल?
याचं याचं पण आहे, हे काय हे पण आहे. अक्षयला आतून आतून दाखव रे थोडंसं त्याचं हे उंची कळतं म्हणजे. तर हे दोन बघा, अशा म्हणजे भरपूर कपडे बसू शकतात त्याच्यात, इतकं पण छोटं नाही ना, छान आहे.
काय दिसत नाही. हम्म, बसतील.
म्हणजे असं काही दोन बॅग.
आणि ह्या ऑनलाईन ज्या दोन लॉन्ड्री बॅग मागवल्या होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. म्हटलं चला दाखवावं, कोणाला जर घ्यायचं असेल तर चांगली आहे, घेऊ शकता आणि खूप महाग नाही म्हणून म्हटलं त्याचा पण थोडासा एक व्हिडिओ टाकावा म्हणून तो शूट केला. घेतल्या होत्या आणायचे म्हणून केल्या. आणि नंतर मी आणि ऐश्वर्या नाश्ता करायला बसलो. अक्षयचा नाश्ता अगोदरच झाला आणि नंतर आम्ही नाश्ता केला आणि दुपारी आम्ही जेवणच केलं नाही. आणि नंतर आम्ही इथं गेलेलो आहे के एफ सीमध्ये. आणि के एफ सीमध्ये बघा रविवारचं स्पेशल काय काय असतं किंवा काय ते सगळं तिथं दिसतंय.
काय घ्यायचं आहे?
आणि जर आपल्याला ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर ऑर्डर पण ऑनलाईनच करावी लागते. असं के एफ सीचं आत्ता नवीन मला वाटते त्यांचा एक रूल आहे, तर ऑनलाईन तुम्ही पेमेंट करणार असाल तर तुम्ही
आमची ऑर्डर आलेली आहे.
मग कसं केलं ॲड?
बुकिंग पण ऑनलाईनच करायचं.
काय आहे?
आणि इथं आमचं ऑर्डर आलेली आहे आणि ऐश्वर्या इथं बघा ऑर्डर ओपन केली आहे आणि छान अशी ऑर्डर आली आणि आम्ही सुरू केले. जसं काही घरच आहे इथं असं आम्ही वावरत आहे, कारण इथं कोणीच नाही आहे, आम्हीच तिघं होतो, सगळे गेले होते.
हो.
बघा आम्ही इथं के एफ सीमध्ये आत्ता तर सगळे गेलेले आहेत, आत्ता जवळजवळ पाच वाजत आलेले आहेत आणि आम्ही आत्ता खाणार आहे आणि कोणीच नाही आहे इथं. चला या तुम्ही पण खायला.
या खायला.
या खायला. ऐश्वर्या व्हेज आहे हा, ऐश्वर्या नॉनव्हेज नाही आहे, व्हेज आहे ऐश्वर्या. आम्ही दोन, मी आणि अक्षयने घेतले नॉनव्हेज बर्गर.
हा व्हेज दिसतोय ना?
Green veg
हां, आणि आमची ऑर्डर आलेली आहे आणि आम्ही खायला सुरू केलेलं आहे.
आणि हे पण
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
मोहितो दोन्ही कसं मोहितो असेल?
पेप्सी.
एक पेप्सी आणि एक मोहितो. चला let's start,
Let's go.
let's start. आता मी पहिला बाईट घेते पॉपकॉर्नचं. अक्षयने घेतले काय मोहितो. मोहितोची टेस्ट ऐश्वर्याने पण टेस्ट केली.
छान आहे का?
हॅलो.
के एफ सी आहे.
हो, बोला.
हां छान आहे, छान मोहितो छान आहे, मस्त, छान मस्त.
व्हेरिफिकेशन झालं का? सध्या मी बाहेर आहे, थोड्या वेळाने येऊ शकतो का?
चला चला.